माझं नाव सायली. वयाच्या पंचविशीत माझं आयुष्य अचानक बदललं. लग्नाला वर्षही पूर्ण होत नाही तोच माझा नवरा मला एकटं सोडून गेला. मी विधवा झाली. त्यावेळी माझं वय होतं फक्त पंचवीस. नवं लग्न झाल्याने मला मुलं नव्हती, पण सासू सासऱ्यांची जबाबदारी माझ्यावर आली. ते दोघंही वयस्कर होते. त्यांना काही काम करणं शक्य नव्हतं. नवरा गेल्यावर मी महिनाभर रडत बसले. रात्री त्याच्या आठवणींनी झोप यायची नाही. पण एके दिवशी सासू सासऱ्यांनी मला सांगितलं, सायली, आता तुला काहीतरी काम शोधावं लागेल. आम्ही दोघंही म्हातारे झालो आहोत. आम्हाला काही करता येणार नाही. घराची सगळी जबाबदारी तुझ्यावर आहे. त्यांचे शब्द माझ्या मनाला भिडले. मी ठरवलं, आता रडून काही होणार नाही, काहीतरी करायला हवं. आमच्या गावात विठ्ठल नावाचा एक अनुभवी शिंपी होता. तो गावातील स्त्रियांना ब्लाऊज आणि ड्रेस शिवायला शिकवायचा. त्याचं नाव सगळ्या गावात गाजलं होतं. मी विचार केला, विठ्ठलकडून मी ब्लाऊज शिवायला शिकेन आणि शहरात स्वतःचं छोटंसं दुकान उघडेन. ही कल्पना मी सासू सासऱ्यांना सांगितली. त्यांना माझी ही योजना खूप आवडली. जा सायली, शिकून घे. तुझ्या हातात कला असली की तुझं आयुष्य सावरेल, असं सासऱ्यांनी सांगितलं. सासूनेही मला प्रोत्साहन दिलं. त्यांनी मला विठ्ठलकडून शिकण्याची परवानगी दिली आणि माझ्या मनात एक नवीन आशा निर्माण झाली. विठ्ठल हा गावातला नावाजलेला शिंपी होता. गावातील जवळपास प्रत्येक स्त्रीचा ब्लाऊज त्याने शिवला होता. तो एका नजरेत बाईचं माप सांगायचा आणि अगदी परफेक्ट फिटिंगचं ब्लाऊज शिवायचा. त्याचा अनुभव प्रचंड होता आणि त्याच्याकडे शिकणं म्हणजे माझ्यासाठी एक मोठी संधी होती. मी ठरवलं, त्याच्याकडून शिकून मी स्वतःच्या पायावर उभी राहीन. पहिल्या दोन तीन दिवसांत मी विठ्ठलच्या दुकानात जाऊ लागले. तो खूपच तुसड्या स्वभावाचा होता. वय झाल्याने त्याला नीट ऐकू येत नव्हतं, पण शिकवताना तो खूप चांगलं शिकवायचा. त्याच्या हाताखाली शिकायला मला मजा यायची. पण गावकऱ्यांना माझं दुकानात जाणं पसंत नव्हतं. ते मागे मागे कुजबूज करायचे. ए, एवढ्या कमी वयात लग्नाला वर्षही नाही आणि नवरा गेला, आता ही सायली त्या म्हातारा विठ्ठलकडे शिकायला जाते, काय गरज आहे, असं ते म्हणायचे. काहींनी तर माझ्यावर नावं ठेवायला सुरुवात केली. मी त्यांना सांगायचे, मला कामाची गरज आहे. मला माझ्या सासू सासऱ्यांचा सांभाळ करायचा आहे. मला स्वतःचं उत्पन्न कमवायचं आहे. यात चुकीचं काय आहे? पण गावकऱ्यांचं बोलणं थांबत नव्हतं.
विठ्ठल माझ्याशी खूप चांगलं वागायचा. तो मला कापड कसं कापायचं, मशीन कसं हाताळायचं, फिटिंग कशी परफेक्ट करायची हे सगळं नीट शिकवायचा. त्याच्या शिकवण्यात एक वेगळीच जादू होती. एके दिवशी त्याने मला सांगितलं, सायली, आज तू जरा जास्त वेळ थांब, मी तुला माप घेण्याचं तंत्र शिकवणार आहे. माप नीट घेतलंस तरच ब्लाऊज परफेक्ट बसेल. मी त्याचं ऐकलं आणि त्या दिवशी जास्त वेळ थांबायचं ठरवलं. संध्याकाळी पाच वाजले. दुकानातली सगळी माणसं गेली. मी एकटीच दुकानात थांबले. विठ्ठल आला आणि त्याने मला माप घेण्याचं शिकवायला सुरुवात केली. बघ सायली, माप घेताना नीट लक्ष द्यावं लागतं. बाईच्या अंगावर टेप ठेवताना हात स्थिर हवेत, असं तो म्हणाला. त्याने माझ्यावर माप घ्यायला सुरुवात केली. त्याचा हात माझ्या छातीवर, कमरेवर, पाठीवर फिरला. मला अस्वस्थ वाटायला लागलं. त्याने माप घेताना माझ्या पोटावरून हात फिरवला आणि म्हणाला, सायली, तुझं शरीर किती मऊ आहे, तू खूपच सुंदर आहेस. त्याचं बोलणं ऐकून मला धक्का बसला. मी त्याला म्हणाले, विठ्ठल, हे काय बोलत आहात? मला फक्त शिकायचं आहे. पण त्याने मला जवळ ओढलं आणि घट्ट मिठी मारली. मी त्याला बाजूला ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबला नाही. त्याने मला काटी शील, माझ्यासाठी तू ते कर. मी मनात विचार केला आणि त्याला होकार दिला. विठ्ठलने मला दुकानाच्या आतल्या खोलीत नेलं. तिथे त्याने माझी साडी काढून टाकली, मला जवळ ओढलं आणि चुंबनं घ्यायला सुरुवात केली. त्याची दाढी आणि मिशा मला टोचत होत्या. माझे ओठ, गाल दुखायला लागले. मी त्याला बाजूला ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबला नाही. त्याने माझ्या पोटावर, पाठीवर हात फिरवला. मला खूप अस्वस्थ वाटत होतं, पण मी काहीच बोलले नाही. शेवटी मीही त्याला जवळ घेतलं आणि त्याच्या गालावर चुंबन केलं, पण त्याला ते आवडलं नाही. तो म्हणाला, मला फक्त ओठांवरच चुंबन हवं, दुसरीकडे कुठेही नाही. विठ्ठलचं वय जास्त होतं, पण त्याच्यात तरुणासारखी ताकद होती. त्या दिवशी आमच्यात खूप काही घडलं. त्याने मला भरपूर पैसे दिले. मी ते घेतले आणि गप्प घरी गेले. हळूहळू ही गोष्ट रोजची झाली. मला त्याची सवय झाली. कधी विठ्ठलने माझ्यासोबत काही केलं नाही तर मला अस्वस्थ वाटायचं.
विठ्ठल मला कधीच कशाची कमी पडू देत नव्हता. मला हव्या त्या गोष्टी, खाण्यापिण्याच्या वस्तू सगळं तो आणायचा. रोज नवनवीन पदार्थ तो मला खायला आणायचा. मला त्याच्याबरोबर वेळ घालवायला आवडायला लागलं. पण एके दिवशी माझ्या सासू सासऱ्यांनी मला विठ्ठलसोबत गावात फिरताना पाहिलं. त्यांनी माझी चौकशी सुरू केली. सायली, हे काय चाललं आहे? तू त्या विठ्ठलसोबत का फिरत आहेस? मी स्पष्ट सांगितलं, मी तुमच्यासाठी माझं आयुष्य खराब करणार नाही. मी विठ्ठलसोबत लग्न करणार आहे. माझ्या सासू सासऱ्यांना माझा हा निर्णय अजिबात आवडला नाही. त्यांना प्रचंड राग आला. ते म्हणाले, आमच्या मुलानंतर तू आमचा सांभाळ करायला हवं होतंस. तू आता दुसऱ्या पुरुषासोबत कसं लग्न करू शकतेस? पण मी माझं आयुष्य जगायचं होतं. मी वयाच्या पंचवीशीत विधवा झाले होते. मला माझ्या गरजा होत्या, माझ्या भावना होत्या. मी विठ्ठलला सांगितलं, आपण लग्न करू, एकत्र राहू. विठ्ठलही तयार झाला. तो त्याच्या बायकोला, मुलांना सोडायला तयार होता. त्याला माझ्यावर खूप प्रेम होतं. मी दुकानात गेले नाही तर तो बेचैन व्हायचा. मला शोधायला घरी यायचा. त्याचं माझ्यावरचं प्रेम पाहून माझ्या मनातही त्याच्याबद्दल भावना निर्माण झाल्या. आम्ही दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला आणि सासू सासऱ्यांना सांगितलं. त्यांना ते मान्य नव्हतं. ते माझ्यावर तिरस्कार करू लागले. पण मी माझा निर्णय पक्का केला. मी आणि विठ्ठलने लग्न केलं. आमच्यात वयाचा फरक होता, पण आम्ही एकमेकांना समजून घेत होतो, एकमेकांच्या इच्छा पूर्ण करत होतो. विठ्ठल मीही मला नेहमी आनंदी ठेवायचा. मला काय हवं, काय नको हे त्याला कळायचं. तो माझ्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी व्हायचा. आता आम्ही एकत्र राहतो. समाज मला स्वीकारेल की नाही याचा मी जास्त विचार केला नाही. मी स्वतःसाठी निर्णय घेतला आणि आता आम्ही सुखात आहोत. मी माझं दुकानही उघडलं. विठ्ठल मला त्यातही मदत करतो. आम्ही एकमेकांना जपतो, एकमेकांची काळजी घेतो. प्रत्येक स्त्रीला माझी विनंती, जर तुमचा जोडीदार तुम्हाला सोडून गेला तर त्याच्या आठवणींमध्ये अडकून राहू नका. तुमची कर्तव्य पार पाडा, पण स्वतःचं आयुष्य विसरू नका. स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी निर्णय घ्या. माझा नवरा मला वयाच्या पंचवीशीत सोडून गेला, पण मी स्वतःसाठी विठ्ठलसोबत नवं आयुष्य सुरू केलं.
मी स्वतःवर प्रेम केलं, स्वतःची काळजी घेतली. आज मी आणि विठ्ठल आनंदात आहोत. तुम्हीही स्वतःसाठी जगा, स्वतःची काळजी घ्या आणि स्वतंत्रपणे निर्णय घ्या, कारण तुम्ही जेवढं दुसऱ्यांचे आहात तेवढंच तुम्ही स्वतःचेही आहात. स्वतःच्या गरजा, भावना यांचा विचार करा. कोण तुमची काळजी घेतं, कोण तुम्हाला जपतं याचा विचार करा आणि पुढे जा. टीप: ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं मराठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.